प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही IN SOLAPUR NEWSचे संचालक राजेश आण्णा पाटील यांनी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पालखीचं आणि मानाच्या नंदीध्वजांचं दर्शन घेऊन सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी रविवार दिनांक बारा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी मोठ्या उत्साहात यन्नीमज्जन अर्थात अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यात आला. यात्रेचा दुसरा दिवस होता तो म्हणजे अक्षता सोहळ्याचा. श्री सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्यावर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारव्वा देवी यांचा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडतो. यास लाखोंच्या संख्येनं भक्तगण उपस्थित असतात. दरम्यान प्रथा परंपरेप्रमाणे सकाळी साडेआठ वाजता मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजांची यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात येऊन सवाद्य मिरवणुकीद्वारे मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्याकडे मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाले. मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी पालखी तसंच नंदीध्वजांच्या दर्शनासाठी आणि अक्षता सोहळ्यानिमित्त नंदीध्वजांना बाशिंग बांधण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान IN SOLAPUR NEWSचे संचालक राजेश आण्णा पाटील यांनीही IN SOLAPUR NEWS चॅनलच्या कार्यालयासमोर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखीचं आणि मानाच्या नंदीध्वजांचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी नंदीध्वजांना पुष्पहार, खोबरे लिंबूचा हार घालून तसंच बाशिंग बांधून मनोभावे नमस्कार केला आणि सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यावेळी यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांनी त्यांना आशीर्वाद दिला. या प्रसंगी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, अशोक गुजरे, बाबू चिप्पा, कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, मनोज हुलसुरे, महेश येमूल आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जयचा जयघोष केला. यावेळी प्रशांत धुम्मा, अजित धुम्मा, नागनाथ मेंगाणे, केदार दर्गो पाटील, मल्लीनाथ पांढरे, केदार कुंभार, राजशेखर मठपती, विरेश मठपती, विष्णू मानकुसकर आदींची उपस्थिती होती.